मित्रांनो, विषय असा आहे की ओमा खूपच आजारी आहे, ताप आलाय, एवढा ताप आलाय की दोन चार दिवस झाले त्याला ताप आलाय. दवाखान्याचा काही विषयच नव्हता, उगाच साध्या सुध्या घरच्या गोळ्या आणून त्याला दिलत्या, पण तो काय राहिला नाही. आणि बावड्या पण काल परवा दोन दिवस झाला पुण्याला गेलेला. आणि आता आज दुपारी ते एवढा तापला होता, अक्षरशः त्याला दवाखान्यात न्यायला कोणीच नव्हतं. मग वहिनीनं काय केलं, वहिनीनं दुसऱ्यांना कोणाला तरी फोन केला होता पूजा की दवाखान्यात.
राणीच्या मम्मीला लावला, त्यांच्या ते शेजारी अश्विनी ताई त्यांना लावला.
आता मला सांगा, मला सांगा मित्रांनो, घरी कोण नाही, बावड्या तिकडं पुण्याला गेलाय, ते पोरं आजारी पडल्यात, तर ह्या वहिनीने शेजाऱ्या पाजाऱ्यांना फोन करून सांगतात की दवाखान्यात न्यायचंय पोराला, आजारी आजारी पडलाय. असं कुठं असतं का? वहिनीने फोन केलाय जिंतीला ताईला, जिंतीच्या ताईला दाजीला फोन केला आणि ओ मला आजारी आहे. आता ती येणार का इथं दवाखान्यात न्याय, किंवा शेजा पाजारी येणार का दवाखान्यात न्यायला? राणीच्या त्या मम्मीला फोन केलाय की ओ मला तापल्या दवाखान्यात न्यायचं, आता ती येणार का दवाखान्यात न्यायला? अगं काहीतरीच करायचं. ताईने मला फोन करून सांगितलं दवाखान्यात नाही, मॅडमचा पण फोन आला होता दवाखान्यात जायचं असं तसं. नेणार कोण? आम्हीच नेणार. मग डायरेक्ट मला फोन करायचा, डायरेक्ट पूजा आहे पूजाला फोन करायचा.
मला परत त्यांचं झाल्यावर दोघींचा परत आला होता, त्या दोघींना लावल्यानंतर मला फोन आला, मग मी सागरला दिलं, मग सागरने दुपारी दवाखान्यात नेला होता.
आ आ हा मग सागरनी दुपारी, आता काल आम्ही तिकडून आलो, कंटाळून आलो होतो, मी तो झोपलो होतो. सागर म्हणलं घेऊन जा बघ काय होते. सागरने दुपारी दवाखान्यात नेला. सागर आज गावाकडे गेला आणि आत्ता ओ मला एवढा ताप आलाय की त्याला डोळं पण उघडा नाही.
मी मगाशी बघायला पण गेली होती की
म्हणजे हम्म पूजा पण मगाशी बघून आले ओमाला.
तरी अंग गरम होतं. तुम्हाला मी सांगितलं की
हम्म तर आता आम्ही चाललोय डायरेक्ट ओमाला घेऊन ॲडमिट करण्यासाठी. आता ते मॅडमना पण घेणार, कारण त्यांची तिथं ओळख वगैरे आहे, हॉस्पिटलला नंबर वगैरे थांबवला होत नाही इमर्जन्सीला. तर आता त्याला ॲडमिट करायचं, त्याजवळ थांबायचं, सलाईन लावायचं. पण मला एका गोष्टीचं हे वाटतं की बाबा घरचे माणूस आजारी आहेत, आम्हीच नेणार आहे दवाखान्यात, मग बाहेरच्या माणसाला फोन करण्याऐवजी तुम्ही आम्हाला फोन का नाही करत? मला ह्याचंही वाटतं. त्या बावड्या येणार आहे उद्या, काय गड्या हे.
आता मी लेकरं घेऊन थांबते घरी राधाला.
तू काय कर, लेकरं घेऊन इथं थांब. हां, कोणालाच नको संग न्यायला. वहिनी, मी, ओमान, मॅडम हे आम्ही दोघं तिघं जाऊ. शंभू तू पण चल. हो, ही ती पोरगी बघ तिथं बाहेर थांबली, बाहेर गेट लावून घे.
हम्म, जाऊ. अहो त्यांना ती खायला पाहिजे होतं म्हणून ती दोघं इकडे ज्यूस पाहिजे ती काहीच खायना, चपाती बी खायना, भाकर बी नको भाकर.
बरं ठीक आहे, येताना आणतो बाबा तुला खावा, ज्यूस आणतो. हा हो, सवय सवय आपाची बाहेरचं खायला घातले पोरांना आजारी पडतात आणि इथं निस्तरायचं येते.
तसलं बर्फाचा गोळा कसला खाल्ला होता आणि त्याच्यामुळे आजारी पडला ते.
हा अवघड आहे बा, लक्ष द्यायचं नाही काय नाही. चल र शंभू, चला. ए येऊ नको माग, माग येऊ नको, दवाखान्यात चाललोय, आजारी पडशील पुन्हा, माग येऊ नको.
त्यांचं आवरलंय, फोन लावला होता.
ह्याला घरात ठेवू ग.
खायला घेऊन या मग त्याला.
आलो तुला खायला घेऊन. कृष्णा माग लागलो बरं का.
ती लय वेळ झालं म्हणतोय, अहो पप्पा कधी यायचं, पप्पा कधी यायचं.
अरे जा की घरात.
कृष्णा तुला खायला घेतो.
तुम्हाला फोन पण लावला होता की.
कृष्णा हे का अशी पोरा ह्याच्यात तर आता ये इकडं, तुला खोलीत हाणतोच निघून. ये इकडं, सोड सर सर.
नको सोडा, जावा सोडा आणि जावा.
ऐकते का बावळाट? हा इथं आजारी का कसले डोक्यावर टेन्शन सांगतोय तुला तर.
बस मार खाचून गप्पा
हा आणतो ना तुला खायला, ज्यूस आणतो, लगेच येतो.
मार खाचून बस
मला ऍडमिट करून तुला ज्यूस आणतो खायला.
बस आपलं.
येऊ नको, रडू नको, रडला तर बघ मग.
चल मी तुला काय पाहिजे आपण खायला करू.
यायचंय.
कसलं गाई लाड.
मग आपलं आपण दोघं झोपू जेव.
चल कुठे
त्याला म्हणलं अंगावचं काढ थोड्या वेळ, सारखं अंगावर घेतो.
ओमा
पुसलाय त्याला आता,
बरे का रे बाबू? हा काय खाल्लं का?
पुसलाय त्याला. खाल्लं,
काय खाल्लं?
फळं चारली, फळं चारली.
हा चला आपण जाऊन येऊ हा दवाखान्यात बाबू. हा
ते म्हणतोय नाही यायचं मला, सुई लावली.
नको सुई नाही लावत आपल्याला. बरं व्हायचं का नाही लगेच? हा बरं व्हायचं का नाही? काय खायचं तुला? हा बाहेरचं खायचं नाही बाबा लय.
गोळा खाल्ला होता
गोळा खाल्ला, कसला गोळा खाल्ला? आता आला का नाही पोटात गोळा?
बर्फाचा. खाऊ नको म्हणलं तर खात्यात लेकरं.
अहो खावळायचं, खाऊ नको म्हणजे काय?
कृष्णाने ह्याने ह्याने ह्यांना हिला पण म्हणलं होतं खाऊ नको.
अजिबात खायचं नाही राधो, बाहेरचं काहीच खायचं नाही. काय खायचंय घरी खायचं.
शाळेत ना आला असं गोळा खाल्ला आपण घेऊन दिला.
आपाने का आपाला खवळायला पाहिजे पहिलं पोरांना.
नको म्हणलं तर दिला.
तिथं पण गोळण बिळण ती बर्फ माहिती आहे कसल्या पण पाण्याचं बनवतात बर्फ, ती रंगणी ती काय चांगलं असतं का?
मी नको म्हणलं होतं, माझं कोणच ऐकत नाही.
आपल्याला आपण खाल्लं ठीक आहे, कारण आपल्याला सहन होतं. बारक्या पोरांना सहन होतं का?
मी त्यांना सांगितलं आधी, ते मला म्हणलं तू वाट बघ आणखी औषध पास, मग सकाळ जा. मग तेव्हा त्यांचा फोन ठेवला असं ताईंचा आला. मग ताई विचारत व्हिडिओ कॉल केलता. मग ताईने माझ्या आधीच तुम्हाला फोन केला. मी नव्हते तुम्हाला लगेच करणार, मी आणखीन वाट बघणार होते.
कसं आहे दुपार दुपारपासून कसं आहे आता त्याला?
हाय तसंच आहे, पुसल्यापुरतंच गार पडतंय.
मग याला ऍडमिट करायचा का नुसता इंजेक्शन देऊन आणायचा?
ऍडमिट करायला लावलंय आम्ही, तसंच आणलं औषध घरी.
चला चला बाबू, चला कपडे बिपडे घ्या, चला.
मी म्हणलं होतं ताईंना मी सांगते, ताई म्हणला थांब मी सांगते लगेच फोन करून.
हा चला, हा चला गाडीत बसा. बरं वाटतंय तुला? काय खायचं का? हा बघू डोळं, बघू बघू डोळं डोळं बघू बाबू वर बघ.
चाललंय त्याला खायला, लाल झालं, पाणी गळतंय डोळ्यातून. अहो सगळ्यांचं फोन अहो फोन, मला कोणाला बोलावं कोणाला सांगावं त्याचं कळना. ह्यांचा ठेवला ताईचा आला, ताईचा ठेवला पूजाचा आला, मग म्हणून ताईने तुम्हाला सांगितलं माझ्या आधी.
चल आता या पोरांना तिथं वरती सोडा. चला पोरांना काकी पशी थांबा, गी दुर्गाला गाडीत बस. चल मामा, कसला लुकडा झाला, खायला पियाला नसतं म्हणला का तू? तर चला आता ओमाला घेतले, जाऊ आपण डायरेक्ट ऍडमिट करून येऊ ह्याला. ह्याचे कपडे घ्या वहिनी.
बस तर तिकडंच.
तर आता पोर पोरांना नका घेऊ,
तिला कशाला घेताय?
हे नाही ते राहत कोणापाशी, ते रडल, ते आजारीच आहे तसे पण.
नका नका घेऊ. अ, पुन्हा हे आजारी पडल, राहील की आजारीच म्हणजे अजून आजारी पडायचे का?
इन्फेक्शन.
राधा उतरली का?
उतरली.
पूजा पैसे सोडा.
राहते दुर्गा, एकदा झोपला नाही उठ, पण झोपूस तर रडल.
दुर्गा, खाऊ आणलाय, जा. खाऊ आणलाय काकीने.
जा, खावा आणलाय काकी पैसे, जा
जा
काकीने ओमा दादाला इथं
काकी काकी पैसे जा.
जा,
टोचवायचं, इथं टोचवायचंय,
जा जा जा.
चॉकलेट आणले जा.
जा.
परत हे आजारी पडेल, हिला कोण घेणार?
ते रडल
रडू दे थोडा वेळ, रडू दे पूजा, आतमध्ये नादी लाव.
लावून आधी.
हो, नाही काय अडचण. आजारात आजार पण नको कशाला. तर चला आता डायरेक्ट जाऊ मी महिला हॉस्पिटल, महिला मेडिकल कॉलेज ना अजून.
कवर ताईंचा
काय ते एक सोमा दादाच्या मागे लागलंय बाई, काय कळा नाही छे एक नुसतं.
रूमच बदलायची त्या
हा, कधी बदलताय काय माहिती तुम्हाला? किती दिवस झालं तुम्ही आजारी पडल्यापासून जे सांगितलंय रूम बदला, रूम बदला.
घातल्यांचं राहतच चेंबर गेल्यापासून पुसते, सकाळपासून पुसते.
त्यालाच घ्या फक्त आधी पिशवी राहू द्या.
तर चला आता मित्रांनो, इथं गाडी लावू आपण आणि जाऊया हॉस्पिटलमध्ये. बघू काय होतंय आता. इथं गाडी पार्क करू आपण. तर आता मी पिशवी घ्यायला आलोय मित्रांनो, ओमाला ऍडमिट करायचे. हे बा कपडे बिपडे घेऊन आलोय. तर आता हे चलो हॉस्पिटल. तर चला मित्रांनो, फायनली ओमाला ऍडमिट केलेला आहे आणि आता आम्ही निघालो आहे घरी. रात्रीच्या पावणे बारा वाजले. तर मॅडम येत आहेत गाडीत, आम्ही आलो. कुठे गेले मॅडम? आहेत का? तर चला आता घरी गेला बोलतो तुम्हाला. घरी आलो तर पोरं सगळे झोपी गेले. तर ए पूजा, पोरं जेवले का सगळे? खाल्लं का सगळ्यांनी? का राधाने दुर्गाने खाल्लं ना?
हा, भात केला.
ठीक आहे. तर चला मित्रांनो, रात्रीच्या बऱ्याच वाजून गेलेल्या आहेत. तर आता जेवण करतो. पूजाचा फोन आलता लवकर या, भीती वाटायला लागली. भ्यायचं काय, मलाच भीती वाटायला लागली. तर चला आता काहीतरी खावं लागेल, काहीतरी केलंही नाही. पुन्हा सकाळी पूजाला घेऊन परत हॉस्पिटलला जायचे, म्हणजे पूजाला नाही दाखवायचं, ओमाला बघण्यासाठी. काहीतरी भाजी केली या. चला हाय वांगा. चला जेवण करतो, झोपतो. सर्वांना गुड नाईट, बाय बाय.